नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मनुष्याने कधीच हे तीन प्रकारचे भोजन करू नये, यामुळे मनुष्याचे आयुष्य कमी होते. या संसारातील प्रत्येक प्राण्याला अन्न व पाण्याची आवश्यकता असते. अन्नामुळेच त्याला ऊर्जा मिळते. प्रत्येक प्राण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नाची निर्मिती विधात्याने केली आहे. शास्त्रामध्ये मनुष्याच्या भोजनाचे काही नियम सांगितले आहेत. या नियमांचे पालन केल्यास मनुष्याला ईश्वरीय कृपा प्राप्त होते. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे भोजन करण्याची योग्य वेळ. तर मंडळी, श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये मनुष्याच्या भोजन करण्याचे नियम अर्जुनाला सांगितले आहे. हे नियम मनुष्याला उन्नतीच्या मार्गाला घेऊन जाणारे आहेत व आयुष्यभर आपल्याला रोगापासून मुक्त करणारे आहेत. या नियमांचं पालन केल्यामुळे मनुष्य सर्व रोगापासून व विकारापासून, अशुद्ध विचारापासून दूर राहतो. श्रीकृष्ण सांगतात, मनुष्य जशा प्रकारचे भोजन करतो तशाच प्रकारचे त्याचे आचारविचार व शरीर त्याला प्राप्त होते. मनुष्य गरीब असो किंवा श्रीमंत, धनवान असो किंवा दरिद्री, राजमहालात राहणारा असो किंवा झोपडीत, त्याच्या शरीराला तृप्ती मिळण्यासाठी भोजन आवश्यक आहे. पण जिभेच्या लालसेमुळे मनुष्य तामसिक भोजन करून क्रूर व निष्ठुर बनतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे, तामसिक भोजन करणारा मनुष्य आपली मान, मर्यादा, कुळ, शील व संस्काराला सुद्धा नष्ट करतो व दुष्कर्माला निवडतो. पण जो मनुष्य ईश्वराचे नामस्मरण करून सात्विक भोजन ग्रहण करतो त्याचे मन पवित्र आणि सुंदर होते. अशा शरीरात भगवंताचा निवास असतो. वास्तुशास्त्रानुसार मनुष्याने भोजन करतेवेळी कोणत्या दिशेला मुख करावे याविषयीची माहिती श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आहे. त्याचबरोबर विष्णू पुराणानुसार भोजन सुरुवात करतेवेळी थोडंसं अन्न जमिनीवर ठेवावे. यामुळे देवता, पशुपक्षी, सर्प, प्रेत, पिशाच जे आपल्या पापकर्मामुळे बंधनात पडलेले आहेत त्यांची यापासून मुक्तता होते. यामुळे भोजन करतेवेळी पहिला घास जमिनीवरच ठेवला पाहिजे. घरामध्ये आलेल्या अतिथीला कधीच भोजन किंवा काहीतरी खायला दिल्याशिवाय आपल्या घरातून जाऊ देऊ नका, कारण ज्यांच्या घरातून अतिथी रिकाम्या पोटाने जातो तो आपले पाप आपल्याला देऊन जातो व आपले शुभकार्य सोबत घेऊन जातो. यामुळे घरात आलेल्या अतिथीला काहीतरी खायला दिलं पाहिजे. जो व्यक्ती स्नान केल्याशिवाय भोजन करतो ते अन्न मलभक्षण समान मानले जाते. जो बाल व वृद्धाच्या नावाचे भोजन खातो ते मलमूत्रा समान मानले जाते. भोजन करण्याचा श्रेष्ठ व पहिला नियम म्हणजे पाच घास तरी मौन भोजन केलं पाहिजे. निदान पाच घास तरी बिना बोलनाती भोजन केलं पाहिजे. यामुळे मनुष्याचे पापकर्म नष्ट होतात. शास्त्रानुसार पूर्व दिशेला मुख करून भोजन केल्यामुळे रोग व मानसिक तणावापासून मुक्ती मिळते.
ही दिशा सूर्यदेवाची आहे. सूर्यदेव बल, आरोग्य व दीर्घायुष्य प्रदान करणारे देवता आहेत. पश्चिम दिशेला मुख करून भोजन केल्यामुळे रोगप्राप्ती होते. दक्षिणेला मुख करून भोजन करणे हे प्रेताला प्राप्त होणारे असते. उत्तर दिशेला भोजन केल्यामुळे माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो. तर मंडळी, भोजन करतेवेळी या गोष्टी माहीत असणे खूप गरजेचे आहे. तुटलेल्या, मोडलेल्या किंवा चिरलेल्या भांड्यात भोजन केल्यामुळे घराला दरिद्रता येते. अशी चूक केल्यामुळे घरात दरिद्रतेला आमंत्रण दिल्यासारखे आहे. भोजन नेहमी स्वच्छ ताटातूनच केलं पाहिजे. घाण ताटामध्ये भोजन केल्यामुळे दुर्भाग्य येते. एकादशी, सोमवार, शिवरात्र, प्रदोष किंवा पवित्र शुद्ध तिथीवर तामसिक भोजन केल्यामुळे लक्ष्मी त्याला कायमची सोडून जाते व दरिद्रता कधीही तुमची पाठ सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ताटात भोजन कधीही ठेवून उठू नये किंवा अन्न असताना ताटात हात धुवू नये. यामुळे अन्नपूर्णा शाप देते. यामुळे नंतर मनुष्याला अन्न म्हणून तरसावे लागेल. सोबत बसलेल्या व्यक्तीचं भोजन होईपर्यंत थांबावं, मध्येच उठू नये. यामुळे पितृदोष लागतो. आपल्यासोबत एखादा व्यक्ती जेवायला बसलेला आहे, त्याचं भोजन झालेलं नाही, तुम्ही मध्येच उठता व हात धुता, यामुळे तुम्हाला पितृदोष लागू शकतो. यामुळे तुम्ही त्यांचं भोजन होईपर्यंत तिथेच बसलं पाहिजे. कोणत्याही व्यक्तीने बेडवर बसून कधीही भोजन करू नये. यामुळे घरात दरिद्रता शंभर टक्के येते. भोजन जमिनीवर आसन टाकूनच केलं पाहिजे. जर तुम्हाला गुडघ्याचा त्रास असेल तर तुम्ही डायनिंग टेबलवर बसून भोजन करू शकता, पण बेडवर व सोफ्यावर बसून कधीही भोजन करू नये. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.